जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांना विविध मानांकित पुरस्कारानं सन्मानित केल्याप्रित्यर्थ जी एम मित्र परिवाराच्या वतीनं कौतुक सोहळा आणि सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांना सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये कर्नाटक राज्यातील गुलबर्गा इथं एस फॉर सोशल असोसिएशनच्या वतीनं राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रत्न पुरस्कार, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद पंढरपूर इथं राज्यस्तरीय समता पुरस्कार तसंच महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटना शाखा नाशिक यांच्या वतीनं विशेष समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल जी एम मित्र परिवाराच्या वतीनं कौतुक सोहळा आणि सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी बाळासाहेब वाघमारे यांचा फेटा, पुष्पगुच्छ, पुष्पहार, तथागत भगवान गौतम बुद्धांची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभानजी बनसोडे, आर पी I एचे प्रदेश सरचिटणीस तथा महात्मा फुले मागासवर्गीय आर्थिक विकास महामंडळ अध्यक्ष तथा राज्यमंत्री राजाभाऊ सरवदे, सुबोध वाघमारे, के डी कांबळे, पोलीस उपायुक्त परिमंडल मधुकर गायकवाड, जोडभावी पेठ पोलीस स्टेशनचे P I Yashwant Kedge, Chandrakant Wankar, Girish Devarmani, Dilip Bhau Kolhe, Santosh Pawar, Mauli Pawar, Milind Prakshale, Shantikumar Nagtilak, Manish Ket, Jagdish Tuljapurkar, Pankaj Kade आदी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उत्सव अध्यक्ष यशपाल कांबळे, पप्पू गायकवाड, अश्विन भैया सोनवणे, दत्ता शिंदे, अश्विन बनसोडे, सुकुमार बनसोडे, रिया शेख, यशपाल वाघमारे, अप्पासाहेब बगले, मुकेश सोनवणे, अमोल सावंत, अप्पा गायकवाड, मझहर शेख आदींनी परिश्रम घेतलं.
प्रथम जी एम मागासवर्गीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे यांना मिळालेल्या सर्व सन्मानाबद्दल मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या वतीने आणि मी ज्या ठिकाणी काम करतोय त्या महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या वतीनं त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो, त्यांच्या भावी कार्याला शुभेच्छा देतो.
विषय सांगायचं म्हणलं तर बाळासाहेबांनी सोलापूर शहरामध्ये सर्व जाती धर्माची लोक एकत्रित करून जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेची स्थापना केली आणि स्थापनेच्या माध्यमातून जे काही अडचणी असतील, जे काही समाजातील गरजा असतील किंवा इतर समाजाची गरजा असतील, त्या जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने त्याने पूर्णपणे सोलापूरमध्ये अतिशय चांगलं असं सामाजिक कार्य केल्याबद्दल नाशिक या ठिकाणी त्यांची सत्कार झाला. गुलबर्गा या ठिकाणी त्यांचा पुरस्कार देऊन सत्कार झाला. पंढरपूर या ठिकाणी सत्कार झाला. असे आमचे बंधू व सोलापुरी शहरात ज्यांचं नाव आवर्जून सर्व जाती धर्मामध्ये प्रेमानं घेतलं असं असे बाळासाहेब वाघमारे यांना मी डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था व मुकुंदनगर तालीम संघाच्या वतीने शुभेच्छा देतो. यांची अशीच वाटचाल चांगली राहू दे आणि समाजाच्या हितासाठी त्यांना पुढील भविष्यात काम करावं मी त्यांना विनंती करतो.